नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी फिश फ्राय कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. मी चिलापी मासे अर्धा किलो घेतले आहेत, स्वच्छ धुवून घेतले आणि चाळणीवर ठेवले. त्यामध्ये एक छोटा चमचा हळद, एक चमचा धन्याची पावडर, एक चमचा घरगुती मसाला घातला आहे आणि एक सपाट चमचा मीठ घालते याच्यावर. आता हे सर्व माशाला सगळं छान चोळून घ्यायचं आहे. आणि हे असंच अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवून अर्धा तास तसंच ठेवायचं आहे. मासे मी अर्धा तास बाजूला ठेवली होती. आता हे बघा, आता याचा मसाला बनवून घेऊया. 2 चमचे रवा, बारीक रवा, 1 चमचे बेसन घेतलं आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे गरम मसाला आणि या मसाल्याच्या चवीपुरतंच मीठ घालायचं आहे, कारण माशांना अगोदर मी मीठ लावून घेतलं आहे. अर्धा चमचा मीठ घालते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असा मसाला लावून मासे फ्राय केले ना छान कुरकुरीत होतात. तुम्ही नक्की करून बघा. तर मी तवा गरम करून घेतला आहे. आता त्याच्यावर तेल घालते, 1 टेबलस्पून मोठा. आता हे मसाले माशामध्ये घोळून घ्यायचे. अगोदरच सगळ्या माशांना लावून ठेवायचं नाही मसाला. जेव्हा आपण तव्यावर टाकणार आहोत तेव्हाच लावायचा आहे. सगळ्या बाजूने व्यवस्थित घोळून घ्यायचा आहे. मसाला लावून ठेवायचा आहे. सगळ्या बाजूने असं चोळून घ्यायचे. त्या माशांना मी मसाला लावून घेतला आहे. त्यावर झाकण घालून 5 मिनटं कमी गॅसवर फ्राय करायचा आहे.
आता झाकण काढून बघते. ते मासे छान खालची बाजू फ्राय झाली आहे. ते आता उलटून घेते. तर मी सर्व मासे उलटून घेत आहे. आता हे मी सगळे मासे उलटवून घेतले. तर त्याच्यावर परत झाकण ठेवून 5 मिनटं खालच्या बाजूने फ्राय करून घ्यायचे आहेत. आता 5 मिनटं झाले आहेत. तर मासे चांगले छान फ्राय झाले दोन्ही पण बाजूने. ही बाजू पण पलटून घ्यायची आहे. मासे छान कुरकुरीत झाले, कडक झाले आहेत. तर हे सगळे मी उलटवून घेते. तर मी ताटात काढून घेते. फिश फ्राय आता तयार आहे. फिश फ्राय खूप सोप्या पद्धतीने आणि खूप झटपट होतात. तुम्ही नक्की करून बघा. आवडले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.